श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार, BBM न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी पायल आणि आजची मोठी धडक बातमी जत येथून. यल्लम्मा देवी यात्रेवर अतिक्रमणाचा विळखा, लाखो भाविकांच्या आस्थेला धक्का. 15 ते 19 डिसेंबरला भरत असलेल्या यात्रेवर संकटाची छाया. बुलेटिनची सुरुवात करत आहोत जत प्रतिनिधीकडून आलेल्या धक्कादायक बातमीनं. लाखो श्रद्धाळूंच्या भावविश्वातील आणि महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र, तामिळनाडू आणि केरळ राज्यातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लम्मा देवी यात्रेच्या जागेवर मोठ्या प्रमाणात धनदांडग्यांनी अतिक्रमण केल्याची गंभीर परिस्थिती समोर आली आहे. या अतिक्रमणामुळे येऊ घातलेल्या 15 डिसेंबर ते 19 डिसेंबर 2025 दरम्यान होणाऱ्या यात्रेवर याचा गंभीर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ही यात्रा फक्त धार्मिक कार्यक्रम नसून खिलार जनावरांची प्रसिद्ध जत्रा, कोट्यावधी रुपयांची उलाढाल आणि अनेक कुटुंबाच्या उपजीविकेचा आधार मानली जाते. कर्नाटकातील सौंदत्ती ते कोकटनूर आणि जतपर्यंत या देवीची ख्याती मोठी आहे. इतिहासानुसार तत्कालीन जिल्हा न्यायदंडाधिकारी यांनी 1956 आणि 1954 आणि 1955च्या शासन आदेशात स्पष्ट नमूद केलं होतं की यात्रेची संपूर्ण जागा कायमस्वरूपी आरक्षित असेल आणि त्या जागेवर कोणत्याही प्रकारचं बांधकाम, खरेदी विक्री, प्लॉट विक्री अथवा व्यवहार पूर्णपणे बंद असतील. मात्र वास्तव याच्या पूर्ण उलट. प्रतिष्ठानच्या दुर्लक्षामुळं, अतिक्रमणकर्त्यांच्या मनमानीमुळं आणि सत्तेच्या छत्राखाली यात्रेची जागा अक्षरशः प्लॉट्समध्ये विभागून विकण्यात आली आहे, अशी गंभीर आरोपांची मालिका आता उघडकीस येते. यामुळं यल्लम्मा देवी यात्रेचं भविष्य धोक्यात येत असून भक्तांमध्ये संताप आणि चिंता वाढत आहे. भक्तांचे ज्वलंत प्रश्न: देवीची सेवा की जमीन माफियांचा मेळावा? सरकार आदेश फक्त कागदापुरता का? इतिहास, श्रद्धा आणि परंपरा विक्रीला का? आता या यात्रेचा अधिकृत कार्यक्रम: 15 डिसेंबर गंधोटगी दिवस, 16 डिसेंबर महानैवेद्य, 17 डिसेंबर पालखी नगरप्रदक्षिणा आणि कीच कार्यक्रम, 19 डिसेंबर अमावस्या यात्रा दिवस. यावर्षी प्रतिष्ठानकडून दर्शनासाठी विशेष मंडप आणि सुविधा उभारण्यात येत आहेत, अशी माहितीही पुढे आली आहे. परंपरा जपली जाईल की अतिक्रमणाचा हा विळखा यात्रेला संपवणार, हे पुढील काही दिवसात स्पष्ट होणार आहे. BBM news सोबत सोबत रहा. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहोत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.